बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार, मी डॉक्टर विजया राजीव डोंगरे. सर्वप्रथम सर्व बहिणींना माझा नमस्कार. महिलांच्या आत्मसन्मानासह त्यांचा आत्मविश्वास उंचवण्यासाठी व मनोरंजनाच्या माध्यमातून महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या हेतूने महाराष्ट्रातील प्रसिद्ध सिने अभिनेते, हास्य कलाकार kranti nana malegaonkar यांचा महाराष्ट्रभर गाजलेला खेळ पैठणीचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात मनोरंजनासह विविध खेळांच्या माध्यमातून पैठणी व इतर भेटवस्तू जिंकण्याची संधी मिळणार आहे. म्हणूनच मी विजया राजीव डोंगरे आपल्या सर्व माता भगिनींना सस्नेह निमंत्रित करीत आहे. लक्षात असू द्या, मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी चार वाजता जिल्हा परिषद मुलांची शाळा मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व महिलांनी आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घ्यावा. धन्यवाद.